स्वागत पाहूयात बोरगाव शहराचे श्रद्धास्थान असलेल्या श्री बिरदेव मंदिर येथे खास गुढीपडव्यानिमित्त विशेष पूजा करण्यात आली होती श्री बिरदेव देवाची आकर्षक पूजा केल्याने सकाळपासूनच मंदिरात भाविकांची मोठी गर्दी होती श्री बिरदेव यांचे शिष्य श्री महालिंगराया यांची हुबेहूब पूजा आकृती करण्यात आल्याने अशी विशेष पूजा बघण्यासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती धनगर समाजाचे आराध्य दैवत श्री बिरदेव मंदिरात प्रत्येक सणाला वेगवेगळे आकर्षक अशी पूजा करण्यात येते दसरा दीपावली या दिवशीही मंदिरात मोठी गर्दी असते बोरगाव येथील बिरदेव देवस्थान मनिजी परिसरातील आराध्य दैवत आहे जागृती स्थान असल्याने त्या ठिकाणीच नेहमी भाविकांची गर्दी असते प्रत्येक वर्षी प्रत्येक सणाला वेगवेगळ्या रूपात श्री बिरदेवाची पूजा बांधण्यात येते हे ये पाहण्यासाठी बोरगाव पंचक्रोशीतील भाविकांची मोठी गर्दी होत असते यंदाच्या गुढीपाडव्यानिमित्त सर्व भक्तांना व गावाला सुखसमृद्धी भरभराटी जावो यासाठी विशेष अशी पूजा करण्यात आली सकाळीच येथील मंदिरात पंचामृत अभिषेक करण्यात आला होता पहाटे मंदिर दर्शनासाठी खुले करण्यात आले होते सकाळपासूनच महिला वर्गासह आबालवृद्धांच्या दर्शनासाठी मोठी गर्दी दिसून आली एस न्यूज साठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे श्री बेरी देवस्थान बोरगाव ओरा ಒಂದು याल्दारी ಒಂದು देवस्थान आहे ही दे। प्रतिवर्ष दसरा ಆಗले युवादी पड्डे ಆಗले येदा अभिषेक पूजे ಮಾಡ್ತೀव ದಸರಾದಾಗ ಒಂಬತ್ತು ದಿವಸ ನವರತ್ನಿಂದ ನವರತ್ರಿ ಒಂಬತ್ತು ದಿವಸ ಪ್ರತಿಯೊಂದು ದಿವಸ ಬೇರೆ ಬೇರೆ ಅವತಾರ ತಾಳಿ ಮಾಡಿರ್ತೇವೆ ಈ ಸಲ ಈ ಯುಗಾದಿ ಪಡ್ಡ್ಯ ನಿಮಿತ್ತ ಮಾಳಿಂಗರಯ್ಯ ಮತ್ತು ಬೀರಪ್ಪ ದೇವರ ಅವತಾರ ಪುರುಷ ಮಾಡಿದ್ದೆವು ಮಾಳಿಂಗರಯ್ಯ ಬೀರಪ್ಪ ದೇವರಿಗೆ ಹುಲಿಗೆಲ್ಲ ಕೊಡ್ತಕ್ಕಂಥ ಸನ್ನಿವೇಶ ಮಾಡಿದ್ದೀವಿ ಈ ಸನ್ನಿವೇಶ ನಮ್ಮ ಹಾಲು ಮತ್ತು ಸಮಾಜದಾಗ ಈ ಬೀರದೇವರ ಗುರು ಮಾಲಿಂಗರಯ್ಯ ಶಿಷ್ಯ ಅನ್ನೋಂಥ ಈ ನಮ್ಮ ಕಲ್ಪನೆಯನ್ನು ನಮ್ಮ ಊರು ವರ್ಷ ಕೊಟ್ಟಿದ್ದೇವೆ ಈ ನಮ್ಮ ಶ್ರೀ ಬೇರೆ ದೇವಸ್ಥಾನ ಬೋರ್ಗ ಊರ ಶ್ರದ್ಧಾಸ್ಥಾನ ಆಗಿದೆ ಊರಿನ ಭಕ್ತರು ನಮ್ಮ ಈ ಎಲ್ಲ ನಮ್ಮ ಬೇರೆ ನಮ್ಮ ಬೇರೆ ಬಂದು ಅವರ ಬೇಡದಂತ ಇಚ್ಛಾ ಪೂರ್ಣ ಮಾಡ್ಕೊಳ್ಳೋಂಥ ನಮ್ಮ ಈ ದೇವಸ್ಥಾನ ಇದೆ ಊರಿನ ಎಲ್ಲ ದೇವ ಎಲ್ಲ ಭಕ್ತರು ನಮ್ಮ ಈ ದೇವಸ್ಥಾನಕ್ಕೆ ಅಗಿ ಶ್ರದ್ಧಾಸ್ಥಾನ ನಡೀತಾರೆ ಆ ನಡೆಯುವಂಥ ದೇವರಿಗೆ ನಮ್ಮ ಈ ಬೇರೆ ದೇವರ ಅವರ ಕಷ್ಟ ಕಲಪನೆಯ ಎಲ್ಲ ದೂರ ಮಾಡುವಂಥ ಶಕ್ತಿ ಕೊಟ್ಟು ಆ ಭಕ್ತರಿಗೆ ತೊಂದರೆ ಬರ್ತಾ ಬರ್ತಾನೆ ಈ ದೇವರು ನಮ್ಮ ಈ ಸುತ್ತ ಹಳ್ಯಾಗ ನಮ್ಮಲ್ಲಿ ಮಡ್ಡಿಗಳ ಕೇಳಿ ಈ ನಮ್ಮ ಎಲ್ಲ ದೇವಸ್ಥಾನದ ನಮ್ಮ ಈ ಬೇರೆ ದೇವಸ್ಥಾನ ಶ್ರದ್ಧಾ ಸ್ಥಾನವಾಗಿದೆ ಈ ನಮ್ಮ ಊರಿನ ಒಂದು ಪುಣ್ಯದ ದೊಡ್ಡ ದೇವಸ್ಥಾನದ ಭೀ ಮತ್ತು ಈ ದೀಪಾವಳಿಯಿಂದ ನಮ್ಮ ದೇವರಿಗೆ ಬಂದಂಥ ಎಲ್ಲ ಶ್ರದ್ಧಾ ಮಂದಿ ಎಲ್ಲ ಈ ಊರಿನ ಭಕ್ತರಿಗೆ ನಾಡಿನ ಭಕ್ತರಿಗೆ ಈ ನಮ್ಮ ದೇವಸ್ಥಾನ ಬೇರೆ ಅವ್ರು ನಮ್ಮ ಪೂಜಾರಿ ಸಮಾಜವಾಸಿಯಿಂದ ಅವರಿಗೆ ದೀಪಾವಳಿ ಶುಭಾವಲಿ ಹೊಸ ವರ್ಷ ಆನಂದ ಹೋಗುವುದರಿಂದ ಹೋಲಿ ಅಂತ ನಾವು ಈ ನಮ್ಮ ಬೀರದಿಂದ ಬೀಳಿಕೊಳ್ತೀವಿ राजकीय सामाजिक आर्थिक का असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा